पद्धतीने कामाला लागलो आणि आम्हाला उत्साह काय येतो ताई, ह्या महिलांच्या आता आल्यानंतर एवढ्या महिलांनी राख्या बांधायला माझा हात धरत होत्या, ओढत होत्या. अहो, माझं लग्न झाल्यापासून बायकोने इतक्यात हात ओढला नाही, एवढ्या आज माझा हात ओढला. काय सांगायचं, पण बहिणीच्या नात्याने ओढला. माझ्या त्या बहिणी आहेत, माझ्या माय माऊली आहेत, त्यांना आनंद झालाय. राखी बांधताना मी विचारायचो, माऊली पैसे आले का? होय दादा, काल पैसे जमा झाले. तो एक त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता. काही म्हणाले की अजून येणं बाकी आहे, जातील. सगळ्यांना आम्ही शब्दाचे पक्के आहोत, आम्ही वचनपूर्तीचे काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळं इथं कुठंही ज्या लाभार्थी